नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रताप सर्वदूर पसरवण्यास सज्ज झाल्या 45 गृहिणी. विधानसभेच्या निवडणुकींचा निकाल काय लागेल याकडे सर्व महिला व पुरुषांचे डोळे लागलेले असताना विनया असोसिएटचे प्रवीण राणे, दिग्दर्शक सह दिग्दर्शक मिलिंद सुर्वे आणि विशेष सहकार्य गणेश तळेकर यांच्या सौजन्याने
मात्र फक्त लहान मुला मुलींसाठी 45 महिला कलाकारांनी शिवप्रताप हे ऐतिहासिक महानाटक अत्रे रंगमंदिर येथे साकारले. बाळगोपाळांसाठी आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहास प्रत्यक्षात शिवप्रताप हे नाटक रंगमंचावर तब्बल 45 महिलांनी, ज्या गृहिणी आहेत, त्यांनी कल्याण येथील आचार्य अत्रे नाट्य मंदिर येथे सादर करून बालगोपाल आणि पालक यांची मने जिंकली. त्याचबरोबर त्यामध्ये एक स्फुरण व चैतन्य निर्माण केले. अतिशय उत्स्फूर्त तसेच प्रचंड टाळ्यांच्या कडकडाट प्रतिसाद त्या मुलांनी दिला. खास वैशिष्ट्य म्हणजे एलईडी स्क्रीनमुळे प्रसंग प्रत्यक्ष ठिकाणी घडत असल्याचा फील येत होता. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेतील खास बालकलाकार, विद्यार्थी, शिक्षक, पालक, बालसंस्था यांसाठी ही एक पर्वणीच होती. आपण आपल्या भागात असे महानाट्य शिवप्रताप लावावे असे आवाहन निर्माता दिग्दर्शक प्रवीण राणे, श्रुती परब यांनी केले व हा प्रयोग यशस्वी होण्यासाठी शिवाजी शिंदे, सतीश देसाई, सुरेखा गावंडे, ललिता मोरे, महेश कापडुसकर, बाबू राणे यांनी खूप मदत केली.
राज्य आणि त्यांचा अधिकार प्राप्त करून देण्याचे कार्य करीत आहे आणि या उपर खाविंदांनीही तेच करावं ऐसे आम्ही चाहतो.
शिवाजी राजे, मत भूलिए, आप एक बादशाही जागीर संभाले वाले मानप्रस्थ मनसबदार के फर्जंद हैं.
पातशाही जागीर आणि तीही आमच्या तीर्थरूपात. अहो, त्यांच्या इमान आणि इतबाराची आपल्या पातशहासना कधी कदर न मोल. इथली जमीन माती इथल्याच हर एकाची, त्यावर कसली तुमची हुकुमात? यावर हुकुमात फक्त रघुरायाची आणि आम्ही तेच करतो जी रघुरायाची इच्छा आणि यापुढेही तेच करणार जे रघुरायास अभिप्रेत.
आपने जावली, भिवडी, तह तळ कोकण दंगे करून पातशाही मुलूक मारला. शिवाजी राजे, ये वाई मोकासा हमारा है, ये हमारी जागीर है. हे पुंडावे लगेच थांबवा, अन्यथा पारिपत्य होईल.
त्याचाच तर फैसला करायला आलो आहोत आम्ही. हे पुंडावे थांबण्यासाठीच आम्ही आपल्या मुलाखतीस आलो आहोत.
बहुत खूब. कृष्णाजी. जी हुजूर. इनको जरा करारनामा तो बताना.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.